नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. पुढील 2 दिवसाचा हवामान अंदाज. 22 May 2024 दक्षिण कोकणात काही ठिकाणी आणि उत्तर कोकणात, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जना पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. त्याचप्रमाणे 23 मे रोजीसुद्धा या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल, अद्याप तुम्ही eKYC केलं नसेल तर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उपलब्ध विविध पद्धतीद्वारे त्रासमुक्त प्रक्रियेसह नोंदणी करा. अधिक माहितीसाठी pmkisan.government.inला भेट द्या. जर तुम्हाला eKYC करायचा असेल तर OTPच्या माध्यमातून किंवा CSC सेंटरच्या माध्यमातून किंवा फेस ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून eKYC करू शकता. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तेलबिया मासे इजिप्शियन संस्कृतीमध्ये पुनर्जन्माचे प्रतीक मानले जातात. त्याच्यामध्ये वनस्पती प्रथिने, एकपेशीय वनस्पती, परपोषित प्लवंग, जैवपुंज, बायोफ्लॉक, जीवाणू प्लवंग आणि तलावाच्या तळातील कुजलेल्या घटकाचे रसाळ, चवदार आणि सौम्य मासामध्ये रूपांतरित करण्याची क्षमता असल्याने पाण्यातील कोंबडी अशीही ओळख या ठिकाणी मिळाली आहे. तिलापिया उत्पादनात चीन हा आघाडीचा देश असून सुमारे 120पेक्षा जास्त देशामध्ये तिलापियाचे संवर्धन केले जाते. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाचे उद्दिष्ट फलोत्पादन क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणे आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे हा आहे. या योजनेअंतर्गत फळे, भाजीपाला, फुले, मसाले इत्यादीसारख्या अनेक प्रकारच्या बागायती पिकांच्या लागवडीस समर्थनसुद्धा दिले जाते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक शेतीचा फायदा शेतकऱ्यांना होतच असतो. नैसर्गिक शेतीचं महत्त्व हे खूप आहे. जमिनीची सुपीकता वाढते, सिंचन मध्यांतर वाढते, रासायनिक खतावरील अवलंबित कमी होते, पिकांचा खर्चसुद्धा या ठिकाणी कमी होतो, पिकांची उत्पादकता वाढते आणि उत्पन्न होण्याससुद्धा या ठिकाणी मदत मिळते. याच्यामुळे नैसर्गिक शेती करणं हे खूप फायद्याचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलाच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली होती. सोयाबीनचे वायदे आज या ठिकाणी $12.42 प्रति बुशेल्सवर होते.
तर सोयाबीन या ठिकाणी 46 सेंट प्रति पाऊंड आणि सोयाबीन $372 प्रतिटनावर पोहोचले. देशात मात्र सोयाबीन 4100 ते 4500 रुपयाची पातळी सोडताना दिसत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात सतत चढ उतार दिसून येत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज या ठिकाणी सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी सोयाबीनचे वायदे $12.42 प्रति बुशेलवर आहे आणि सोया तेल 46 सेंट आणि प्रति पाऊंड सोयाबीन 372 आहे. तर पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगामात बियाणे व इतर निविष्ठाच्या विक्रीत अनियमितता, गैरव्यवहार घडू नये यासाठी कृषी सेवा केंद्राच्या ठिकाणी नियमित पडताळणीसाठी कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आली. आता काही दुकानावर हे कर्मचारी दैनंदिन उपस्थित राहत असल्याचं सुद्धा या ठिकाणी माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आणि पिकांच्या उत्तम वाढीसाठी सेंद्रिय खताची आवश्यकता असते. पूर्वी शेतकऱ्याकडे गाई, बैल असा मोठा बारदाना असे, त्यामुळे घरचे शेणखत व त्याच्या जोडीला पिकांचे अवशेष या दोन्ही बाबी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असत. मात्र अलीकडे शेतीचे क्षेत्र कमी होत असताना जनावरे सांभाळणे सुद्धा हे अवघड झालं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.